शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह येतोय. मध्ये थोडंसं माझं शेड्यूल खूपच बिझी होतं. आज कलिंगड आणि खरबूज पिकांसाठी अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा सल्ला देण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. मी गेल्या दहा पंधरा दिवसापासून बघतोय कलिंगडमध्ये ज्या समस्या सध्या मला येतात, जे व्हॉट्सअपवर शेतकरी पाठवत आहेत, तर साधारणतः तीन समस्या आहेत ज्या सध्या मोठ्या प्रमाणावर कलिंगड आणि खरबूज उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फील्डमध्ये दिसत आहेत. त्यातली पहिली जी समस्या आहे, सेटिंग अवस्था पूर्ण झालेली आहे आणि साधारणतः कुठे शंभर ग्रामचं फळ आहे, कुठे दीडशे ग्रामचं फळ आहे, कुठे जस्ट बोरा, मोठं बोर जे असतं त्या बोराच्या साईजचं फळ आहे आणि त्या ठिकाणी फळ वेडं वाकडं होणं, फळाचा साईज जे आहे ते बिघडणं किंवा फळ आकुंचन पावणं, सुरकुत्या पावणं, जसं पूर्ण पाणी त्याच्यातलं काढून घेतल्यानंतर एखादं फळ जसं होतं किंवा शिळं फळ ज्याला आपण म्हणतो, ग-, घरात आणून ठेवलं आणि आपण खाल्लंच नाही ते फळ, ते जसं त्याला आकुंचन पावतं, सुरकुत्या पडतात, या प्रकारे छोट्या फळाला काळं पडून ते सडणं, मोठं फळ वेडं वाकडं होणं किंवा ते सुरकुत्या पडणं, ही पहिली समस्या आहे. दुसरं, Harvesting ला फक्त पंधरा वीस दिवस बाकी आहेत. रमजान बारा तारखेला रमजान सुरू होतोय, वीस तारखेला माझा प्लॉट सुरू होणार आहे. आजची तारीख आहे सहा मार्च आणि सर अचानक दुपारी मला वीस झाडं सुकलेले दिसले किंवा शेतातला एक भाग मला सुकलेला दिसला, तर काय कारण आणि याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल? आणि तिसरं, सर चौदा पंधरा तारखेला माल Harvesting ला सुरुवात होईल, प्लॉट निघायला सुरुवात होईल, पण साईज अजून दोन अडीच किलोचीच आहे, मला निदान चार पाच किलोची तरी साईज मिळायला पाहिजे. या तीन शेतकऱ्यांसाठी आजचा सल्ला अतिशय रामबाण, अतिशय महत्त्वाचा, अतिशय फायदेशीर ठरणार आहे. व्यवस्थित ऐका आणि आपल्या शेतामध्ये मी जे सांगेल ते तसंच्या तसं करण्याचा प्रयत्न करा, मी गॅरंटी देतो आउटपुट चांगलं मिळेल. तर पहिला प्रॉब्लेम, साधारणतः आता पन्नास शंभर ग्रामची फळं आहेत, दीडशे ग्रामची फळं आहेत, ती फळं वेडी वाकडी होत आहेत. मी तुम्हाला काही फोटो त्याचे दाखवतो जी मला लेटेस्ट आलेली आहेत. आता तुम्ही या फोटोचं जर निरीक्षण केलं, हा देठाचा भाग आहे, हा शेपटीचा भाग आहे. इकडची जी साईज आहे ही, ही साईज आणि इकडची साईज म्हणजे एकाकडची साईज जास्त झालेली आहे. किंवा असं बघा, आता हे देठ आहे, इथून हे फळ जास्त आहे, इकडनं वीस टक्के मध्येच ते फळ हे झालेलं आहे. किंवा ही साईज पण बघा, हे बेडअप फळ झालेलं आहे, ही साईज बघा. अशी जर फळं होत असतील तर याच्यासाठी म्हणजे याचं मेन कारण तर फक्त कॅल्शियमची कमतरता, हे सगळ्यात मेन कारण आहे, कॅल्शियमची कमतरता. कॅल्शियम नायट्रेट वापरण्यापेक्षा तुम्ही कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममध्ये जर वापरलं तर शंभर टक्के अशा समस्येपासून आपल्याला उपाययोजना मिळवता येईल.
तर मी त्याच्यासाठी उपाययोजना देणार आहे. तिसरी जी समस्या आहे, तिसरी समस्या आहे की आता माझा दहा पंधरा दिवसामध्ये प्लॉट हार्वेस्ट होणार आहे, पण साईज मला मिळत नाही, तर साईज मिळण्यासाठी काय करायला पाहिजे? या तिन्ही समस्यांमध्ये मी पहिल्या समस्येवर येतो परत, की छोटी फळं आहेत आणि छोटी फळं सडतायत किंवा कुजतायत, त्याच्यासुद्धा माझ्याकडे काही फोटो असतील तर मी तुम्हाला शेअर करतो. ही समस्या आहे, सेटिंग अवस्था पूर्ण झालेली आहे आणि त्या ठिकाणी फळ जे आहे ते पन्नास शंभर ग्रामचं आहे किंवा फळ जे आहे ते शंभर दीडशे ग्रामचं आहे, त्या ठिकाणी फळ सडतंय, फळ कोमजतंय. याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करावी लागेल? तर याच्यात जे मी फोटो तुम्हाला आता दाखवतोय हे मला लेटेस्ट आलेले फोटो आहेत. या प्रकारची समस्या जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये दिसत असेल तर याच्यासाठी सगळ्यात रामबाण इलाज मी तुम्हाला एक आळवणी सांगतो, ती आळवणी आपल्याला करायची आहे. कॅलनेट लिक्विड एक लिटर, याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड आहे अकरा पर्सेंट, इमिजिएट कॅल्शियम रिलीज होतो, इमिजिएट कॅल्शियम पिकाला मिळतो. कॅलनेट लिक्विड एक लिटर, बोरॉन एक किलो, ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो हे ड्रिपने सोडायचे. सोडताना शक्यतो सकाळची वेळ निवडा, आधी पाणी भरपूर द्या आणि मग ड्रिंचिंग करा. ड्रिंचिंग केल्यानंतर पाणी लगेच बंद करा, नळ्यांमधलं औषध फक्त निघायला पाहिजे. दुसरं काम करायचंय, छोटी बोर अवस्था आहे आणि म्हणजे याच्यापेक्षा लहान अवस्था आहे, आत्ता सेटिंग कंप्लीट झाली आहे, आठ किंवा दहा दिवस झालेत आणि फळं काळे पडतायत, सडतायत, तर याच्यासाठी एक फवारणी घ्यायची आहे. नेटिव्हो पंधरा ग्राम सोबत जेब्रॉन पन्नास मिली, कॅलनेट लिक्विड पन्नास ग्राम, ब्लेज सुपर पाच मिली. गरज असेल तर याच्यामध्ये तुम्ही कीटकनाशक टाकू शकता. तर एक फवारणी आणि एक आळवणी जर तुम्ही केली तर हा पहिला जो मेन प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होऊन जाईल. दुसरा प्रॉब्लेम जो सगळ्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना भेडसावणार आहे, Harvesting ला फक्त दहा ते पंधरा दिवस बाकी आहेत आणि अशा प्रकारे अचानक वेल हा मलूल होतोय. दुपारी जर शेतामध्ये आपण गेलो तर दुपारी वेल डायरेक्ट सुकतायत, झाडाच्या झाडं डायरेक्ट बसतायत, पट्टेच्या पट्टे डायरेक्ट बसतायत. याची जी कारणं आहेत मित्रांनो, ती कारणं जर आपण समजून घेतली, सगळ्यात मेन कारण आहे फायटोपथोरा चा अटॅक, बुरशीचा अटॅक वरच्या लेवलला. तुमच्या असं लक्षात येईल की असे जे वेल आहेत ते जर तुम्ही एखादा सुकलेला वेल उपटून बघितला, तुम्हाला मूळ पूर्णपणे पांढरं मूळ, व्हाईट रूट त्या ठिकाणी दिसेल. म्हणजे जमिनीच्या खाली नव्वद टक्के ठिकाणी, दहा टक्के ठिकाणी असू शकतो की प्रॉब्लेम खाली पण असेल, पण नाईन्टी पर्सेंट माझा अनुभव सांगतो की जमिनीत प्रॉब्लेम नसतो, पूर्णपणे प्रॉब्लेम हा वरती फंगसचा आहे. हे एक पहिलं कारण. नंबर दोन, उन्हामध्ये पाणी देणं. दुपारी बारा एक वाजता जवळपास छत्तीस अडतीस काही काही ठिकाणी चाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर आहे, जमीन तापलेली आहे, मल्चिंग पेपर तापलेला आहे आणि आपण दुपारी उन्हामध्ये पाणी दिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो. तिसरं, पाणी कमी पडणे हे एक प्रॉब्लेम येऊ शकतो. चौथा, ज्या ठिकाणी माळरान आहे आणि टेम्परेचर जास्त आहे त्या ठिकाणी उन्हामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हे चार प्रॉब्लेम आहे. आणि दहा टक्के ठिकाणी फक्त असं होऊ शकतं की जिथे जमिनीत बुरशी आहे, कॉलरॉट असू शकतो, फ्युजेरियम असू शकतं किंवा निमॅटोडचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा हुमणीचा प्रॉब्लेम असू शकतो, पण ह्या दिवसात हुमणी जास्त ॲक्टिव्ह राहत नाही. तर नव्वद टक्के चान्स आहे की वरती फायटोप्थोराचा प्रॉब्लेमच नाही. अशी जर समस्या असेल आणि हे ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एकही वेल आता दिसत नाही, मी त्यांना सुद्धा सांगेल की तुम्ही मी जी उपाययोजना सांगतो डोळे झाकून करा. शंभर टक्के शंभरातल्या नव्वद टक्के प्लॉटमध्ये आपण म्हणू शकतो की ही समस्या पुढच्या दहा पंधरा दिवसात तुम्हाला बघायला मिळेल. विशेषतः जिथे लाल माती, जिथे पांढरी माती, जिथे मुरमाड जमीन, जिथे हलकी जमीन, जिथे पाण्याचा प्रमाण कमी, जिथे ऊन जास्त, त्या ठिकाणी तर हा प्रॉब्लेम शंभर टक्के येणार. याच्यासाठी काय करायचंय, एक फवारणी घ्यायची. फवारणीची वेळ परत सकाळी निवडा. ॲमिस्टार टॉप वीस मिली, डॉक्टर प्लस पन्नास ग्राम, मॅग्नेशियम शंभर ग्राम, ब्लेज सुपर पाच मिली. चार औषधं मी दिलेत. ॲमिस्टार टॉप वीस मिली, डॉक्टर प्लस पन्नास ग्राम, मॅग्नेशियम शंभर ग्राम, ब्लेज सुपर पाच मिली. मॅग्नेशियमच्या ऐवजी जर फॉलिबिऑन घेता आलं, अमिनो घेता आलं पन्नास मिली तर जास्त उत्तम, पण थोडं कॉस्टली पडतं, म्हणून मी मॅग्नेशियम तुम्हाला या ठिकाणी दिलंय. ही फवारणी सकाळी अकरा, साडे अकरा, बारा पर्यंत कंप्लीट करा. दुसऱ्या दिवशी किंवा सकाळीच ड्रिपने एकरी एका एकरसाठी चारशे ग्राम ह्युमॉल सॉरी नीट रिडोमिल गोल्ड, चारशे ग्राम डॉक्टर प्लस, अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड. गरज असेल तर तुम्ही एखादं कीटकनाशक पण या ठिकाणी देऊ शकता जर तुम्हाला निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल किंवा हुमणीचा प्रॉब्लेम असेल तर, पण अशी शक्यता कमी आहे. रिडोमिल गोल्ड चारशे ग्राम, डॉक्टर प्लस चारशे ग्राम, ह्युमॉल गोल्ड पाचशे ग्राम प्रति एकर ड्रिपने सोडायचे. देताना पाणी आधी भरपूर द्या, ड्रेंचिंग नंतर पाणी कमीत कमी द्या. फक्त नळ्यांमधलं औषध हे पूर्णपणे निघायला पाहिजे, नळ्या ह्या एम्प्टी झाल्या पाहिजे. सेटिंग अवस्था, Harvesting ला पंधरा दिवस बाकी आहेत, वेल सुकण्याची अवस्था, दोघी अवस्थांमध्ये ज्या अडचणी आहेत त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवले. आणि ह्या फोटोंप्रमाणे म्हणजे इथे जसं तुम्हाला आता दिसतंय अशी अडचण असेल तर ती उपाययोजना करा. तिसरा प्रॉब्लेम, सर पंधरा दिवसात प्लॉट Harvesting ला येणार आहे, दोन अडीच किलोची साईज आहे पण साईज वाढत नाहीये. साईज अशाच फळाची वाढेल ज्याचा ओव्हल शेप आहे, अंडाकृती शेप आहे. जे फळ गोल होऊन गेलेलं आहे त्या फळाला साईज वाढायला अडचण येईल. अशा वेळेस जर आपण झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस याचा जास्त मारा केला तर डायरेक्ट क्रॅकिंगची समस्या येईल कलिंगड आणि खरबूज पिकामध्ये. मी तुम्हाला काही ठिकाणी माझ्याकडे आता काल परवा आलेले फोटो आहेत आणि ते फोटो मी तुम्हाला दाखवतो. या प्रकारे अचानक क्रॅकिंगची समस्या येईल. तर हे हा जो प्रॉब्लेम आहे, मी जी सुरुवातीला ड्रेंचिंग सांगितली त्याच्यामध्ये हा सुद्धा प्रॉब्लेम ऑटोमॅटिक सॉल्व्ह होईल. मग आता साईज वाढवण्यासाठी आपल्याला काय उपाय करता येईल की जेणेकरून क्रॅकिंग पण येणार नाही. मी तुम्हाला एकदम रामबाण आणि पाचव्या सहाव्या दिवशी तुम्हाला साईजमध्ये फरक जाणवेल. तुम्ही सुतळी बांधून ठेवा, फळाला गाठ मारून ठेवा, त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की साईज वाढली. टरबूजच्या सेंटरला सुतळी बांधून ठेवा, चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी तुम्हाला आउटपुट दिसेल. एका एकरसाठी सांगतो, आळवणी करायची साईज गेन. साईज गेन नावाचं औषध आहे, पाचशे मिली प्रति एकर. याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस पाच किलो, ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो हे तुम्ही ड्रिपने सोडू शकतात. चार ते पाच दिवसानंतर प्लेन झिरो झिरो पन्नास पाच किलो किंवा झिरो झिरो तेवीस सात ते आठ किलो प्रति एकर ड्रिपने सोडा. याच्याने कलर चांगला येईल, वजन चांगलं वाढेल, फळाला शायनिंग चांगलं मिळेल आणि size hundred and one percent चौथ्या ते पाचव्या दिवशी तुम्हाला साईज चांगली मिळेल. आणि एक शेवटचा प्रॉब्लेम मित्रांनो, हा फोटो नीट बघा. ह्या स्टेजला तुम्हाला फळावर ही या ठिकाणी आळी दिसते. ही जी आळी आहे मोठ्या प्रमाणात त्रास देणार आहे. ही आळी हे बघा, या ठिकाणी सुद्धा आळी आहे. ही आळी जी आहे फळाच्या वरचं जे लेअर आहे, वरची जी साल आहे, ही साल खाणार आणि त्या ठिकाणी फळाला पांढरा पट्टा तुम्हाला पडलेला दिसेल. तर मी जी शेवटची फवारणी तुम्हाला दिलेली आहे, जी वेल सुकू नये याच्यासाठी, त्यामध्ये एक चांगलं कीटकनाशक तुम्ही टाकू शकता गॅस पॉइझन सोडून. क्लोरोसायपर कॉम्बिनेशन किंवा प्रोफेनोसायपर कॉम्बिनेशन फक्त या परिस्थितीमध्ये घेऊ नका. फवारणी करताना अळीनाशकमध्ये तुम्ही डेलिगेटचा वापर करू शकता, इमामॅक्टिनचा वापर करू शकता. पोकलँड जर मिळालं तर पंचवीस मिली पोकलँडचा वापर करू शकता. फक्त लक्षात घ्या, या स्टेजमध्ये फवारणी करताना सकाळी जेवढं लवकर कराल तेवढा लवकर फवारणी करा आणि प्रेशरने फवारणी करा, कारण अळी जी आहे ती फळावर आहे, फळ हे पानांमध्ये आहे आणि त्यातल्या त्यात खालच्या बाजूने, सावलीच्या बाजूने अळी त्या ठिकाणी काम करते. तर कलिंगड आणि खरबूजमध्ये ह्या अत्यंत महत्त्वाच्या उपाययोजना आहेत. ह्या जर तुम्ही केल्या तर रेट खूप चांगले आहेत, तेरा चौदा पंधरा रुपयाचे दर सध्या आहेत आणि रमजान आता बारा तारखेला सुरू होतोय, त्यामुळे उठाव हा ऑटोमॅटिक वाढेल पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये. माल विकण्याची घाई गडबड करू नका, टप्प्याटप्प्याने माल काढा आणि क्वालिटी माल जर असेल अजून पंधरा वीस दिवसात जरी तुम्ही क्वालिटी बनवू शकले तरी खूप चांगलं गणित ह्या वर्षी कलिंगड आणि खरबूज या पिकाचं बसेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुमच्या गावात कलिंगड भरपूर असेल, तुमच्या गावाचा ग्रुप असेल तर हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये पण टाका. काही अडचण असल्यास नव्याण्णव दोनशे एकोणचाळीस चौऱ्याहत्तर दोनशे बावीस या नंबरला मला फोटो पाठवा, फक्त फोन करू नका. धन्यवाद.